नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरी संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती 2023चं हॉल तिकीट आलेलं आहे. याची एक्झाम याच महिन्यामध्ये म्हणजे 10 तारखेपासून चालू होणार आहे. याच्यामध्ये जी वेगवेगळे पदे आहेत, जसं की आरोग्यसेवक 50%, आरोग्यसेवक 40%, त्याच्यानंतर ANM आणि ग्रामसेवक याची जी एक्झाम आहे त्यांचं हॉल तिकीट या ठिकाणी आलेलं आहे. तर हे हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करायचं याच्याविषयी आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देण्यात आलेली आहे आणि त्या लिंकला क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं, जसं आपल्याला समोर हे पेज ओपन झालेलं दिसतं, अशा प्रकारचं एक ओपन पेज होत आहे. तर असं पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला हॉल तिकीट मराठीमध्ये पाहिजे असेल तर या डॉटला क्लिक करायचं. त्याच्यानंतर आपल्याला इंग्लिशमध्ये हॉल तिकीट पाहिजे असेल तर या गोलवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपला जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो फिलअप करायचा आहे आणि हा रजिस्ट्रेशन नंबर फिलअप केल्यानंतर या ठिकाणी आपला पासवर्ड टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकल्यानंतर खाली या ठिकाणी कॅप्चा कोड आपल्याला टाकायचा आहे, जो की आपल्याला वरती दिलेला असेल. हा कॅप्चा कोड टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन या बटनावर क्लिक करायचा आहे आणि लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर हॉल तिकीट आपल्याला समोर दिसून जाईल. जर समजा आपल्याला आपला पासवर्ड माहीत नसेल, आपला पासवर्ड विसरला असेल तर तो विसरलेला पासवर्ड आपल्याला फॉरगेट करण्याचा सुद्धा ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आपला पासवर्ड विसरला असेल तर आपण फॉरगेट पासवर्ड या ऑप्शनवरती क्लिक करू शकता आणि आपला नवीन पासवर्ड हा जनरेट करू शकता आणि आपलं हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. तर बघा, हे हॉल तिकीट आहे ते डाउनलोड करण्यासाठी जी तारीख आहे ती 4/6/2024 ते 11/6/2024, म्हणजे कालपासून या ठिकाणी हॉल तिकीट डाउनलोड करायला चान्स मिळालेला आहे आणि 11 तारखेपर्यंत आपण हे हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. तर हॉल तिकीट डाउनलोड करत असताना आपल्याला जे वेगवेगळे प्रश्न असतात ते येतात आणि हे प्रश्न काय आहेत तर या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत. तर बघा, हॉल तिकीट कसं डाउनलोड करतं बघा, how do I download my call letter, तर याचं उत्तर खाली या पद्धतीने दिलेलं आहे. आपला पासवर्ड टाकायचा आहे, युजर नेम टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून लॉग इन करून हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे, what should do if there is a lot of the delay in accessing the page, म्हणजे हे पेज जे आहे ते ॲक्सेस करण्यासाठी उशीर का लागत आहे तर याचं उत्तर दिलं आहे. तर अशा प्रकारचे जे वेगवेगळे प्रश्न आहेत आपल्या हॉल तिकीट डाउनलोड करण्यासंदर्भात आपल्या मनामध्ये येतात त्याची या ठिकाणी उत्तरं दिलेली आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्या लिंकला क्लिक करून अशा पद्धतीने हॉल तिकीट आपलं डाउनलोड करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती द्यायची होती. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट त्यांना भेटत राहतील. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.